नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे बारा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे छत्तीस रुपये क्विंटल. जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली सतराशे सोळा क्विंट सतराशे छत्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे पिवळा सोयाबीन.